आपणा सर्वांना माहित आहे की देशभरामध्ये संघटन पर्व सुरू आहे. महाराष्ट्रात सुद्धा एक जानेवारीपासून हे संघटन पर्व सुरू झालेलं आहे. आपल्याला माहित आहे की देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी, आदरणीय नड्डाजी, अमितजी, महाराष्ट्राचे आमचे सर्वांचे नेते आदरणीय देवेंद्रजी आणि बावनकुळेजी एक उद्दिष्ट ठेवलं आहे की दीड कोटी प्राथमिक सदस्यता अभियानापर्यंत आपले प्राथमिक सदस्य झाले पाहिजेत आणि त्यामुळे त्या दिशेने एक तारखेपासून भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आणि पदाधिकारी प्रचंड मेहनत करतोय. गावागावामध्ये, वस्ती वस्तीमध्ये जाऊन भारतीय जनता पार्टीची विचारधारा ही सामान्य जनतापर्यंत पोहोचवण्याचं काम हे सर्वच्या सर्व कार्यकर्ते करतायत आणि आम्हाला खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये हे सदस्यता अभियानाच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता जो आहे ती प्राथमिक सदस्यता जी बावनकुळेजींच्या मनामध्ये आहे ती पूर्ण करेल.
चव्हाण साहेब, अ, अभियान सुरू असताना काल मात्र अ, शिवसेनेमध्ये भाजपचे काही कार्यकर्ते शिवसेनेत प्रवेश केला, ओरोस मंडळमध्ये कार्यकर्ते, कसं पाहता आपण याच्याकडे?
खरं तर एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना महायुती आहे. काही समज गैरसमज असू शकतात, पण शेवटी एकच आहे, आम्ही सगळेजण हिंदुत्वाच्या दिशेने जाणारे आम्ही सर्वजण आहोत. आदरणीय दादांच्या नेतृत्वामध्ये आणि आदरणीय पालकमंत्री नितेश राणेजी ही सर्व मंडळी या सगळ्या गोष्टीमध्ये नक्की लक्ष घालतील आणि भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता यांची पुन्हा एकदा ही समजूत घातली पाहिजे की तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या विचारधारेला बांधिलकी आहात आणि नक्की येणाऱ्या काळामध्ये महायुती म्हणून जे आवश्यक आहे ते सगळे जे सगळे विषय जे आहेत ते मार्गी लावण्याचं काम आम्ही करू.
चव्हाण साहेब, चिपी विमानतळाचा प्रश्न गंभीर आहे अजून. अ, खासदार अ, माजी केंद्रीय मंत्री नारायण राणे साहेबांनी अ, विमान वाहतूक बोलून चर्चा केली, परंतु अजून काही तसं निर्णय झालेला नाही. कसं पाहता?
खरं तर या संदर्भामध्ये आपल्याला माहिती आहे की अडचणी आहेत, परंतु राणेसाहेब हे स्वतः लक्ष घालतायत. मोहोळ मुरली मोहोळ यांच्याशी पण मध्यंतरीच्या काळात त्यांची चर्चा झालेली आहे आणि मला खात्री आहे की जे त्या ठिकाणी असणारे जे विषय आहेत ते लवकरच मार्गी लागतील, त्यात काही शंका नाही. धन्यवाद.